खदान पोलिसांनी काल पिस्टलसह आरोपीस अटक केली, तर दुसऱ्या कारवाईत चालवायला दिलेली महिंद्रा कंपनीची एस यू व्ही गाडी परस्पर विक्री करणाऱ्या आरोपीस अटक केली असून या आरोपीने यू पी येथे विकलेली गाडी देखील जप्त केली. खदान पोलिसांनी निवडणुकीच्या रणधुमाळीत एक पिस्टल, पाच जिवंत काडतूस, एक दुचाकी आणि आरोपी असा नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तर दुसऱ्या कारवाईत नेकी कर अन कुवे डाल ही म्हण तंतोतंत लागू पडणारी घटना देखील खदान पोलिसांनी उघडकीस आणली. अकोला शहरात खडकी येथे राहणारे गुल्हाने यांच्याकडे महिंद्रा कंपनी एम एच तीस शून्य नऊ शून्य नऊ या क्रमांकाची एस यू व्ही ही गाडी जुना आर टी ओ रोड स्थित गौतम नगर येथील रहिवासी प्रदीप टाले यास चालवण्यासाठी दिली. काही दिवसानंतर प्रदीप यास गुल्हाने यांनी गाडी परत मागितली असता प्रदीप टाले याने गाडी देण्यास टाळाटाळ केली. बरेचदा मागून गाडी भेटली नसल्याने गुल्हाने यांनी खदान पोलीस स्टेशन येथे रीतसर तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास करून आरोपी प्रदीप ताले यास अटक करून विचारपूस केली असता आरोपी प्रदीप याने सदर गाडी उत्तर प्रदेशमध्ये परस्पर विकल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीस सोबत नेऊन युपीतून ही गाडी जप्त केली व आरोपी प्रदीप ताले यास अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्या नेतृत्वात A P I Damdar, Nitin Magar, Vijay Chavan, Kalu Pawar, Sanjay Wankhede, Rohit Pawar यांनी केली.
पोलीस स्टेशन खदान, जिल्हा अकोला येथे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये अंकुश गुल्हाने या व्यक्तीने तक्रार दिली होती की त्याची एक्स व्ही कार किंमत तेरा लाख तिचा एका मित्रासोबत त्याचा त्यांनी सौदा केला होता आणि त्या मित्रांनी, प्रदीप टाले नावाचा तो मित्र होता, त्यांनी ती परस्पर कार दुसऱ्या एकाला विकली आणि ती अशीच कार विकता विकत चार पाच लोकांपर्यंत ती कार विकल्या गेल्यामुळं त्यांनी तक्रार दिल्यावर कलम चारशे सहा I P C विश्वासघाताचा गुन्हा पोलीस स्टेशन खदान येथे दाखल करण्यात आलेला होता. त्यानुसार आमच्या पोलीस पथकाने सदरची कार ही मध्य प्रदेश येथून जप्त केलेली आहे आणि पुढील तपास खदान पोलीस करीत आहेत.